नक्की काय प्रकार आहे पक्ष म्हणून आपण कशा पद्धतीची आपली भूमिका असतो मोहळ शहरामध्ये मोहनगरपालिकेची जी निवडणूक होती त्या निवडणुकीच्या माध्यमात मा, माध्यमातून मतदारांना एकतर ही निवडणूक तुम्हाला धनशक्ती विरोधात जनशक्ती अशा पद्धतीची मोह नगरपालिकेची निवडणूक तुम्हाला सर्वांना पाहायला मिळेल आणि धनशक्तीचा वापर करत असताना त्या ठिकाणी मोहोळचे स्थानिक काही स्वयंघोषित नेते गुंडगिरी दहशत पसरवून दडपशाहीच्या मार्गाने या मोहोळ शहरातला जो सर्वात मोठा मतदार आहे अल्पसंख्याक समाज त्या अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना बोलून बोलून त्यांना धमकावलं जातं आहे त्यांच्यावर गुंडगिरी करण्याचा प्रयत्न होतो आहे आणि त्यांना सांगितलं जातं आहे की तुम्ही आ, इतर कुठल्याही पक्षाची उमेदवारी घ्यायची नाही अशा पद्धतीची गुंडगिरी निश्चितपणाने आम्ही चालू देणार नाही आलेला कार्यानेच उत्तर देणार आम्ही कार्यकर्ते त्यासाठी सक्षम आहोत आम्ही मोहच्या मुस्लिम समाजाला आश्वस्त करतो कि या की चा आनि या नगरपालिकेच्या निवडणुकीत आणि या निवडणुकीनंतर देखील आम्ही कायम मोह शहराच्या अल्पसंख्याक समाजाच्या सोबत हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब साहेबांच्या विचाराचा पक्ष आणि त्याचे आम्ही कार्यकर्ते या तालुक्याचा माजी आमदार म्हणून आम्ही ताकदीने त्यांच्यासोबत खंबीरपणाने त्यांच्यासोबत उभे राहू साहेब खरं तर